या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
गेल्या महिन्याभरापासून तालुक्यातील मनेगाव नजीक असलेल्या पाटोळे रोडवर भगतमाळाजवळ बिबट्याचे दर्शन घडले होते व काही जनावरे जखमी केल्याचे प्रकारही वाढले होते. त्यामुळे परिसरातील रहिवासी दहशतीखाली वावरत होते. म्हणून वन विभागाकडे परिसरात पिंजरा लावण्याची मागणी केली होती. वन विभागानेही या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देत परिसरात पिंजरा लावला आहे. तालुक्यातील मनेगाव नजीक असलेल्या पाटोळे रोडवरील भगतमळाजवळ बिबट्याचे दिवसाढवळ्या दर्शन घडत असल्याने तसेच जनावरांवर बिबट्याचे हल्ले वाढल्याने परिसरातील नागरिक दहशतीखाली वावरत होते. म्हणून या परिसरात वन विभागाने पिंजरा लावावा अशी मागणी करण्यात आली होती. त्यामुळे वन विभागाने या मागणीची दखल घेत या परिसरात पिंजरा लावला व त्यात शिकारीसाठी बकरू ठेवण्यात आले होते. मात्र ते बकरू दुसऱ्या दिवशी पिंजऱ्यात मृत अवस्थेत आढळल्याने कदाचित हे बकरू बिबट्याच्या आवाजाने दहशत घेऊन मृत पावले असावे असा अंदाज वर्तविला जात आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी येथील भगवान सोनवणे यांच्या वासरूवर बिबट्याने हल्ला चढविल्याने वासरू जखमी झाले होते व शरद सोनवणे तसेच त्र्यंबक सोनवणे हे भाजीपाला विकून रात्री 12 वाजता वाहनाने जात असताना गाडीच्या प्रकाशात त्यांना बिबट्याचे दर्शन घडल्याने त्यांची भीतीने धारणा बसली होती. म्हणूनच वन विभागाने लवकरात लवकर सदरील बिबट्यास जेरबंद करण्याची मागणी वाढत आहे. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
किती दिवसापासून आहे?
आता कमीत कमी 15 ते 20 दिवसापासून ते इरं धुमाकूळ घातलेलं आहे त्यांनी. आणि इरं लपान जास्त असल्यामुळे आणि ते इडं राहतं आणि दररोज संध्याकाळी 8-9च्या पुढे ते या सुमारात येतात इडे. तर पिंजरा पण लावलेला आहे, पण पिंजऱ्यात काही ते आलेलेच नाही अजून. आणि ते दररोज संध्याकाळी इडं दिसतंच आणि ते दररोजच ताण देतं इडं जनावरं, लहानले पोरं फिरताय मुलभर. आणि अचानक संध्याकाळी 6:15च्या टायमाला जर एखादं पोर सोरला काही तकलीफ झाली तर काय करायचं असा प्रश्न उभा राहिला मोठा. तर इकडं पिंजरा आणून ठेवल्यामुळे पिंजऱ्यात आम्ही ते दिवशी बकरू ठेवल्यामुळे रात्रीतून ते भीतीने मेलं का कशाने मेलं ते काही सांगू शकत नाही आम्ही. पण मग ते सकाळीच आम्ही जायला त्याला खायला टाकायला गेलो तर ते मरेल वाटलं. आणि इकडं खूप जनावरं आमचे सगळे जनावरं जुनवारं पूर्ण मोकळे फिरतात किंवा काय इकडं लपून राहत होते. तर ते पिंजऱ्यात पण काही आलेलं नाही ते. आणि आसपास इकडं कुठं सारखं घुमतं असं साईडनं फिरतं ते पूर्ण सगळ्या बाजूने फिरतं. सगळेच लोकं म्हणतात इकडं दिसलं तिकडं दिसलं. त्याचे झाडं इकडं मका आहे, बाजरा आहे, पूर्ण लपण आहे त्याला, पूर्ण म्हणजे आडुसाचे त्याला पूर्ण लांबून काही दिसत नाही लोकांना. ते इकडं लपेल आहे का काय आहे काही समजत नाही ते. वन लोकांनी इकडं दिवसातून एक चक्कर मारणं गरजेचं आहे. ते काल पण बोलले होते आम्ही येतो पकडू बघायला तुमचं मेलेलं आहे, ते काय आलेलेच नाही बघायला. आणि आज पण परत सकाळीच काय आले नाही बघायला.
इकडं लपान बिपान पूर्ण असल्यामुळे त्यांनी एक चक्कर टाकणं गरजेचं आहे.